पुरोगामित्वाचा विचार सांगणाऱ्या अजित पवारांच्या राष्ट्रवादीत आता कट्टर हिंदुत्वावरून संग्राम होऊ लागला आहे. आम्ही सत्तेत गेलो असलो तरी विचारधारा सोडणार नाही या अजित पवारांच्या वायद्याला त्यांचेच आमदार खोटं ठरवू लागले. त्यामुळे अजित पवार कारवाई करतात की फक्त समज दिली जाते हे पाहणं महत्वाचं असेल. पाहूया.
शाहू फुले आंबेडकरांची विचारधारा, आम्ही आमची विचारधारा सोडलेली नाहीये.
जो हिंदू हित पे काम करेगा वही देश पे राज करेगा.
भाजपसोबत सत्तेत जाताना विचारधारेची प्रतारणा होणार नसल्याचा वायदा अजित पवारांनी केला होता. मात्र त्यांच्याच आमदारांनी आता कट्टर हिंदुत्वाचा पुकारा दिल्यानं दादांच्या वाद्यावर प्रश्न उपस्थित होत आहेत.
जोपर्यंत मी राजकीय जीवनामध्ये आहे तोपर्यंत चव्हाण साहेबांची विचारधारा मी कदापि सोडणार नाही.
जहाँ आएगा अली वहां आएगा बजरंग बली, जहाँ आएगा लांडा वहां आएगा दांडा, ते आज सांगितलं.
फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराचा वसा आणि वारसा सांगणाऱ्या अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे हे आमदार आहेत. भाजपच्या नितेश राणेंप्रमाणेच राष्ट्रवादीत सुद्धा आता नगरचे संग्राम जगताप हे हिंदुत्ववाद्यांचे नवे गब्बर बनल्याची चर्चा होतीये. संग्राम जगतापांची हल्लीची काही विधानं तर इतकी चिथावणीखोर आहेत की ज्यामुळे भाजपच्या नितेश राणेंच्या कर्मठ हिंदुत्वाची सुद्धा धार फिकी पडू शकते.
जो हिंदू हित पे काम करेगा वही देश पे राज करेगा. महाराज, आम्ही सांगितलं की जहाँ आएगा अली वहां आएगा बजरंग बली, तसं आज अक्षय दादाने देखील सांगितलं, जहाँ आएगा लांडा वहां आएगा दांडा, ते आज सांगितलं. आणि म्हणून त्या कृतीप्रमाणे तुम्हाला सांगतो की तुमची जबाबदारी आहे. आणि ते भाईचारेवाले सांगतात, आपल्यासारखे लोक जेव्हा महाराष्ट्रात जातात पडळकर साहेब, ते आपल्याला सांगते ते कुटुंब चांगले, त्याचा त्रास नाही. आता काय त्रास आहे का वाट बघायची काय?
याबद्दल विचारणा झाल्यावर जगतापांना विचारणा करणार असल्याचं अजित पवारांनी सांगितलं होतं. मात्र आजच्या बैठकीत आमदार संग्राम जगतापांनीच दांडी मारली आहे. विशेष म्हणजे आपण आपल्या भूमिकेवर ठाम असल्याचंही जगतापांनी सांगितलंय.
ते मी त्याला आज बोलवलेलं आहे. आज आमची आमदारांची मीटिंग आहे, त्यामध्ये मी त्याला विचारणार आहे. हे आमच्या पक्षाची अजिबात भूमिका नाही. आमची पक्षाची भूमिका सेक्युलर विचारधारेचीच आहे, सर्व धर्म समभाव. त्याच्यामुळं तो असं का बोलला त्याबद्दलची माहिती मी घेणार आहे, त्याच्याशी चर्चा करणार आहे. त्याचे काय समज गैरसमज झालेले असतील तर त्याबद्दल ते गैरसमज दूर करण्याचं काम आम्ही करणार आहे.
जी काही बैठक असते ती दर आठवड्यालाच असते, त्याच्यामध्ये बोलवलं देखील होतं आणि तसं आम्ही कळवलं देखील होतं की दिंड्या चालू आहेत आणि दिंड्या जोपर्यंत पुढे जात नाही तोपर्यंत आम्ही दरवर्षीच म्हणजे नगरमध्ये असतो. मग ते दादा.